ज्ञानोबरायाच्या पुढे गेले की ज्ञानोबरायांचा साक्षात्कार होण्यासाठी डोळ्यात अश्रू आणा. ऐका, आणि ज्या दिवशी तुमच्यावर ज्ञानोबरायांची कृपा झाली ना, त्या दिवशी तुम्हाला जगानं डोक्यावर घेतलं म्हणून समजा. माझ्या आयुष्यातला अनुभव सांगू का गुरुजी? कीर्तन पखवाज वाजवत फिरायचो, पण ऐका ना रवी गुरुजी, ज्ञानोबरायांच्या समाधी समोर गेलो, अंगाव काटा उभा राहिला. आयुष्यातली गोष्ट सांगतो घडली. माऊलीकडं केशवभाऊ एक मागणं मागायचो. परिस्थिती थोडी हालाकीची असायची पहिली कैलास दादा. ज्ञानोबाराय, माझ्या आयुष्यातला शेवटचा श्वास गेला ना तो तुमच्या मातीत जावा, एवढंच द्या. ज्ञानोबारायाने आज एवढं काही दिलंय, महाराष्ट्र डोक्यावर घेतोय. ज्ञानोबारायांच्या समोर डोळ्यात आणलेले अश्रू माझे वाया गेले नाही, म्हणून तुम्ही सुद्धा ज्ञानोबारायाच्या समाधी समोर डोळ्यात अश्रू आणा आणि म्हणा माऊलीला, भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाये रात्रंदिवस, पाये रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली, भेटी लागी जीवा लागली से आस. रवी गुरुजी, ज्ञानोबरायाच्या समाधी पुढे दोन अश्रू डोळ्यातून गळाले माझ्या. ऐका, आज पंधरा पंधरा लाखाच्या गाडीत माऊलीनं बसून फिरावं याच्यापेक्षा मोठी उदारता आणि कृपाळुता काय असावी. आणि ऐका, इथं बसलेले सगळे आम्ही ज्ञानोबारायांचे लेकरं आहेत बरं का. ज्ञानोबारायांचे आम्हाला माहिती आहे, जोपर्यंत आमची ज्ञानाबाई आमच्या ज्ञानोबारायांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे ना, तोपर्यंत आम्हाला जगामध्ये कोणापुढे झुकायची गरज लागणार नाही. हे माऊलींचा कृपा आशीर्वाद आहे. एवढं.